Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा, निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233.
ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांनी महिलांचा कार्यक्रम करून जोरदार शक्ती प्रदर्शन कर्जत मतदारसंघात केलं. त्यानिमित्तानं नितीन सावंत यांची चर्चा कर्जत मतदारसंघात सध्या सुरू आहे. अनेक विरोधकांना वाटलं नव्हतं की इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी होईल, मात्र महिलांची गर्दी हाऊसफुल झाली होती. त्यामुळे नितीन सावंत यांनी आता बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलंय. 18 फेब्रुवारी खालापूर केसरी मैदान या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. सरपंच ग्रुप जांभिवली आयोजित श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली आहे. बैलगाडा शर्यतीसाठी प्रशासनाची रितसर परवानगी घेण्यात आली आहे. तसं नियोजनाची तयारी सुद्धा युद्ध पातळीवर सुरू झाली आहे. त्यामुळे बैलगाडा शर्यतीतून नितीन सावंत आता खालापूर खोपोली या भागात जोरदार शक्ती प्रदर्शन करत पुन्हा एकदा आपली हवा त्या भागात करून ठेवणार आहेत. VikasNama, कर्जत.